प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील शिपुरमधील एकाचा चाकू रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून अपहरणाचा प्रयत्न, तिघांवर गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील शिपुरमधील एकाची पूर्व वैमनस्यातून चाकू आणि रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून अपहरणाचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. याबाबत रणजित लालासो देसाई, राहणार शिपूर, तालुका मिरज यांनी मिरज ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रणजित देसाई हे काही कामानिमित्त मिरजेत आले होते. ते मोटरसायकलवरून शिपूरकडे परतत असताना पायाप्पाची वाडीजवळ एक चारचाकी गाडी त्यांना घासून गेली. पुढे ती चारचाकी थांबून त्यातील तोंड बांधलेल्या दोन व्यक्ती बाहेर येऊन दमदाटी करून रणजित देसाई यांना चारचाकीत बसवले. त्यांच्याकडे धारदार चाकू आणि एकाच्या हातात रिव्हॉल्व्हर होती, तर चारचाकी चालकानेही पांढऱ्या कापडाने तोंड बांधलं होतं. गाडीत हिंदी मराठीतून दमदाटी शिवीगाळ करत मिरज तालुक्यातील व्यंकोचीवाडी मार्गे आरग येथे पोहोचले असताना गावात लोक पाहून आरडाओरडा केल्यावर गाडीतील अज्ञातांनी हातपाय बांधून त्यांच्याजवळील पैशाचे पाकिट, त्यामध्ये रोख रक्कम चार हजारसह काढून घेतली. तर पुढे लक्ष्मीवाडी मंगसुळी रस्त्यावर लोकांनी गाडी अडवली, तर तिघांपैकी दोघे जण तिथून पळून गेले. तर ड्रायव्हरला लोकांनी तोंडाचे कापड काढण्यास सांगितले असता तो व्यक्ती शिपुरमधील शिवाजी श्रीकांत महाडिक वय पस्तीस हा निघाला. तर या प्रकरणात झालेल्या झटापटीत फिर्यादी रणजित देसाई यांच्या हाताला जबर दुखापत झाली आहे. तर पूर्व वैमनस्यातून फिर्यादी रणजित देसाई यांचे अपहरण करण्याचा प्रकार घडला असल्याचे त्यांनी फिर्यादीत सांगितले आहे. सदरची घटना मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली असून शिवाजी श्रीकांत महाडिक सह अन्य दोघांवर अपहरण करणे, इच्छापूर्वक दुखापत करणेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा बुधवारी मध्यरात्री अडीच वाजता मिरज ग्रामीण पोलिसात दाखल करण्यात आला आहे.
मी मिरजहून शिपूरला नेहमीप्रमाणे संध्याकाळी साडेसहा पावणे सातच्या दरम्यान येत असताना पायापाचीवाडी स्टॉपच्या पलीकडे पाचशे मीटर आणि गणपती मंदिराच्या आणि पायापाचीवाडी स्टॉपच्या सेंटरला माझ्या साईडनं एक कार डॅश मारली मला आणि माझ्यासमोर उभारली. त्यातनं दोन अज्ञात व्यक्ती उतरल्या, त्यांनी मला धरलं, गाडी माझी तिथंच पडली आणि मला गाडीत घातलं. व्यंकोचीवाडी मार्गे आरग आणि खंडोबा देवालय आणि लक्ष्मीवाडी ह्या मार्गावर गाडी गेली. परंतु जाताना मला धमक्या देणे, खून करणे, रिव्हॉल्वर दाखवणे, हत्यार दाखवणे असा प्रकार घडला. आणि मग मी आरगेत गेल्यानंतर मी जरा दंगा केला, स्टेरिंगला लात वगैरे मारली. त्यानंतर त्या लोकांना जरा शंका आली, त्यांनी पुढं फोन करून सांगितलं की अशानं जरा शंकास्पद गाडी आहे. मंगसुळीच्या आणि लक्ष्मीवाडीच्या लोकांनी तिथं गाडी अडवली आणि त्या अज्ञात दोघं ती गाडी अडवल्या अडवल्या पळून गेली. आणि ह्यो शिवाजी महाडिक नावाचा आमच्या गावचा हा मात्र गाडीत तोंड बांधलेला होता. मला तोपर्यंत तो ओळखला नव्हता. त्यांनी माणसाने त्याला तोंडाचं काढायला सांगितल्यानंतर मी त्याला ओळखलं. माझा प्राणघातक हल्ला माझ्यावर काल केलेला आहे आणि मला संपवण्याचा उद्देश त्यांचा होता. इथून पुढं माझी फॅमिली दहशतीखाली आहे, तरी प्रशासनानं ह्याची काळजी घ्यावी आणि मला योग्य ते बंदोबस्त द्यावा. आरोपीला तात्काळ अटक करावं. जे C C T V footage आहेत त्याचं संकलन करून लवकरात लवकर जास्तीत जास्त शिक्षा आरोपीला व्हावी ही माझी मागणी असणार आहे. पूर्वी जिल्हा परिषदमध्ये त्यानं माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न कर केला होता. त्याच्यानंतर दोन तीन महिन्यांना तो गावात आल्यानंतर मी त्याला विचारणा केली असता तो घराकडे जाऊन रिव्हॉल्वर आणि तलवार घेऊन माझ्या अंगावर येण्याचा त्यानं प्रयत्न केला, पण ग्रामस्थांनी त्याच्या हातातनं हिसकावून घेतलं आणि तो त्यानंतर फरारी झाला होता.